कारण असं आहे का शासनाने आम्हाला परिवहन विभागाने तो 23 रुपये मीटर दर होता तो 26 केला. त्या अनुषंगाने प्रशासनाने मीटर कॅलिब्रेशनचे दर ते ठरवून दिले. 700 रुपये दर ठरवून गेले त्या जीएसटी सगट. पण आज तर मला माझ्या माहितीप्रमाणे 8 ते 10 हजार मीटर च्या पावत्या तयार झाल्यात, पण त्याचे मीटरची पावती आणि जीएसटीची पावती आमच्या कुठल्याही रिक्षा चालकाला मिळाली नाही. हा मोठा जीएसटी घोटाळा आहे, मीटर पावती घोटाळा आहे. आम्ही वारंवार गेले 10 दिवसापासून मी त्या बारकुल साहेबांच्या मागे लागलो आहे. ते मीटरवाले आमच्या रिक्षा चालकांना ते मीटर पावती बनवत आहेत, त्यांना तुम्हाला कुठल्याही प्रकारची जीएसटीची पावती देत नाही आहे, पक्की पावती देत नाही आहे. आणि आपले लोक ते अधिकारी आहे, सरळ शिक्के मारून त्यांना मीटर सील करत आहे. तर या अनुषंगाने ही शासनाची आणि आमच्या रिक्षा चालकांची ग्राहक म्हणून ही आमची घोर फसवणूक आहे. ते आमचे जीएसटीचे पैसे पावती सगट घेतलेले आहे, एक तर ते परत करावे, नाही तर आम्हाला आमच्या जीएसटीच्या पावती आम्हाला त्या 8 ते 10 हजार रिक्षा चालकांना दिलेल्या आहे त्या पावत्या, त्यांच्या त्या पावत्या आम्हाला दिल्या पाहिजे. त्या देणार नसेल तर आम्ही कायदेशीर कारवाई या प्रशासनाविरोधात केल्याशिवाय राहणार नाही. साधारण 8 ते 10 हजार रिक्षा चालकांनी आतापर्यंत मीटर पावत्या बनवल्या. त्यामध्ये एकालाही मीटर पावती फक्त मीटर पावती देण्यात आले, त्यामध्ये जीएसटीची पावती दिलेली नाही आहे आणि पक्क बिल दिली नाही. आणि प्रशासन ठरवून दिलं होतं का याच्यावर तुम्हाला मीटर पावती आणि जीएसटीचे बिल देण्यात येईल. आणि या अधिकाऱ्यांनी असं कुठलंही मीटर जीएसटीचं बिल आलं की नाही न बघताच मीटर सील केलं आणि मीटर पावतीवर त्यांनी स्टॅम्पिंग करून दिलेले. 700 रुपये आकारले जातात. ते मला वाटतं 18 ते 22% जीएसटी आहे त्याच्यावर. पण जीएसटीच्या म्हणजे आमचे 150 रुपये ते जास्त घेत आहे ना आमच्याकडनं जीएसटीचे पैसे, पण त्याचे जीएसटी घेत आहे, आम्ही भरतोय शासनाला 700 रुपये, आमचे रिक्षा चालक आहे त्यांना पण देत आहे, मग त्याची आम्हाला त्याची पावती द्यायला पाहिजे ना. आज आपण एखाद्या दुकानात जातो, आम्ही बिल घेतो, तर बिल घेताना जीएसटी लागून बिल येतं ना, ते आम्हाला कुठल्याही या 12 मीटरवाल्यांनी दिलेलं नाही आहे. या आज मी 12 ह्या याच्यासाठी आम्ही गेले 10 दिवस मी श्री उपप्रादेशिक अधिकारी कल्याण बारकुल साहेब यांच्या मी कानावर टाकत आलो का आम्हाला कुठल्या प्रकारची जीएसटीची पावती आणि पक्का बिल देत नाही. आम्ही तुम्ही यांना या मीटरवाल्यांना यांना परवानगी दिली, कुठल्या आधारे दिली याचंही पत्र आम्ही दिलं, याचीही कुठली आम्हाला माहिती दिलेली नाही आहे. काही काही की ह्या मीटरवाल्याने आमच्या काही रिक्षा चालकांची गेल्या वेळेस जेव्हा आम्हाला मीटरचं 23 झालं होतं, काही लोकांनी याची तेव्हाही फसवणूक केली होती. त्याच मीटरवाल्याने याच्यामध्ये त्यांनाच वापस परवानगी देण्यात आली प्रशासनाकडून. तर याचा आम्ही जाहीर निषेध करतो. याच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे आणि ते जीएसटीचं बुडवलेलं आहे शासनाचा आणि आमच्या जीएसटी आम्हाला ती पावती देत नाही तेव्हासाठी आम्ही आमचे रिक्षा चालक मला वाटतं कल्याण शहर कोकण रिक्षा टॅक्सी महासंघ गप्प बसणार नाही. या विरोधात त्यांनी हा घोटाळा केलाय, याच्यावर कायदेशीर कारवाई होत नाही तेव्हा सर आम्ही प्रणव दादा पेनकर यांच्या नेतृत्वाखाली जे जे आंदोलन करण्यात येईल ते ते आम्हाला उद्या मोर्चा करण्याची वेळ आली तरी चालेल, त्या काही वेळेस आम्हाला रिक्षा बंद करण्याची वेळ आली तरी चालेल, ती आम्ही करू. आम्ही हेच सांगू शकतो का आम्हाला आज लुटायचं, फक्त लुटायचंच बाकी राहिलेले, कपडे काढायचेच बाकी ठेवलेले, फक्त पैसे फक्त पैसे लागतात इथे.
खूप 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 छान, खूप मजा आली. Thank you Deshpande travel.
Deshpande tour एक नंबर.
Deshpande.